चक्रीवादळ ‘शक्ती'चा धोका वाढला, किनारपट्टी भागात सतर्कतेचा इशारा. Vainganga news live network. ईशान्य अरबी समुद्रात निर्माण झालेल्या शक्ती या चक्रीवादळाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत चालली असून, ते पुढील काही दिवसांत तीव्र चक्रीवादळात रूपांतरित होण्याची शक्यता हवामान विभागाने व्यक्त केली आहे. भारतीय हवामान खात्याच्या माहितीनुसार, हे चक्रीवादळ पश्चिम आणि दक्षिण महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर प्रभाव टाकण्याची शक्यता आहे. विशेषतः कोकण, गोवा आणि कर्नाटकाच्या किनारपट्टी भागात वादळासह जोरदार वारे आणि मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून, पुढील काही दिवस समुद्रात मासेमारीसाठी जाण्याचे टाळावे, असे सूचनांद्वारे सांगण्यात आले आहे. समुद्रात उंच लाटा उठण्याचा अंदाज असल्याने मच्छीमारांना आणि किनाऱ्याजवळ राहणाऱ्या नागरिकांना विशेष खबरदारी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. राज्य आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क झाली असून, स्थानिक प्रशासनालाही तयार राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. नागरिकांनी अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत माध्यमांद्वारेच माहिती घ्यावी, असेही प्रशासनाकडून आवाहन करण्यात आले आहे. पुढील 48 ते 72 तास हे अत्यंत महत्त्वाचे असणार असून, परिस्थितीवर हवामान विभाग बारकाईने लक्ष ठेवून आहे. आपल्या सुरक्षेसाठी ही माहिती आपल्या मित्र परिवारासोबत नक्की शेअर करा. चक्रीवादळ शक्ती संदर्भातील प्रत्येक अपडेट आणि ताज्या हवामान बातम्यांसाठी आमचं Vainganga news live network channel subscribe करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला सर्वात आधी मिळतील. धन्यवाद.